नमस्ते बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? गोष्ट ऐकायला आवडते तुम्हाला? निश्चितच आवडत असणार, नाही तर काय सारखं ती मोबाईल, सारखं ती TV बघून तुम्हाला कंटाळा येत असेल ना? पूर्वी आम्हाला आमची आजी खूप छान छान गोष्टी सांगायची. आता तुम्हालासुद्धा मी अलका आजी गोष्ट सांगणार आहे बरं का. ती शांतपणाने ऐकायची बरं का. शौर्या आणि दुर्वा ह्या दोन मुली होत्या बरं का. त्या त्यांच्या मामाच्या गावाला आल्या होत्या. मामाच्या गावाला आल्या तर मामाचं घर त्याचं शेतामध्ये टुमदार असं घर होतं. त्या घराभोवती सुंदरशी अशी लॉनसारखी हिरवळ पसरली होती.
लॉन म्हणजे?
लॉन म्हणजे हिरवळ, आता बंगल्याच्या भोवती असते का नाही हिरवळ,
हं, हं, हं.
ते अगदी पायावर तुम्ही कसं पायाला मऊ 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 लागतं का नाही, तशी हिरवळ पसरली होती मामाच्या घराभोवती.
हं.
त्या बंगल्याच्या भोवती हिरवळ तर होतीच, पण एक चिक्कूचं झाड होतं बरं का. चिक्कू कोणाकोणाला आवडतात?
मला पण आवडतो.
आवडतं का चिक्कू?
हो.
हां. तिथं एक आंब्याचं पण झाड होतं. आंब्याच्या कैऱ्या कोणाकोणाला आवडतात?
मला पण.
त्या त्याला छोट्या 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 अशा मोठ्या अशा कैऱ्या लागल्या होत्या बरं का. त्यात दुर्वा एक होती ना, इतकी द्वाड आणि खटपटी होती, 5 मिनटं म्हणलं तर बसणार नाही ती. तिनं काय केलं, कैऱ्या त्या बघायसाठी एक टोपली घेतली प्लॅस्टिकची, त्यात पाणी ओतलं. पाणी ओतून त्या पाण्यामध्ये वरच्या कैऱ्यांचं प्रतिबिंब असं बघायला लागले.
प्रतिबिंब म्हणजे?
प्रतिबिंब म्हणजे आपण जसं आरशात चेहरा बघतो ना, तसं ती कैऱ्या पाण्यामध्ये बघायला लागली.
हं.
आणि ती पाणी बोटाने हलवायला लागली. बोटाने हलवलं की म्हणाले, हे मी वारा झाले, हे मी वारा झाले, मी बघा झाड हलवलं, कैऱ्या हलवल्या, सगळंच हलवलं, झाले की नाही मी वारा, हां आहे की नाही मी वारा, ए चल ना आपण काहीतरी खेळू, अशी शौर्या म्हणाली. तेव्हा म्हणाली, ये ना बाबा ना बाबा, मी नाही खेळणार, मी झाडावर चढून कैऱ्या काढते, मैं हूँ शक्तिमान, स्वतः झाडावर चढणार, हाताने कैऱ्या तोडणार, मग तुम्हाला देते की सगळ्यांना एक एक सुपरमॅन.
म्हणजे सुपरमॅन.
हां, तुम्ही खाणार का कैऱ्या?
हो, खाणार खाणार.
दुर्वा झाडावर चढायला लागली. शौर्या म्हणाली, अगं नको चढू झाडावर. तेव्हा मामी म्हणाली, अगं नको चढू झाडावर, मोबाईलवर गेम खेळ, हा घे माझा मोबाईल. मामी, मोबाईलवर गेम खेळू नये, त्यापेक्षा मैदानी खेळ खेळावेत, पळापळी, विटीदांडू असे आम्हास आमच्या धारूरकर बाई नेहमी सांगतात. उठसूट मोबाईल, उठसूट मोबाईल, असलं नाही बाई खेळायचं, असं बाई म्हटल्यात आम्हाला. दुर्वा पहिल्या फांदीपर्यंत गेली, तिथून कैरी उंच होती. आता ती कैरी कशी घ्यायची?
दुर्वा विचारात पडली, आपण उतरले तर हे सगळे हसतील, म्हणजे वा भले कैरी काढायला गेली ना आली तशीच परत. मग ती तिथंच बसून राहिली. त्यांचं हसून घेण्यापेक्षा आपण इथंच बसून राहावं म्हणून ती तिथंच बसून राहिली. एवढ्यात तुरु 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 पळत एक खार येते. खारुताई अगदी दुर्वाजवळ आली. दुर्वा भ्याली आणि किंचाळली, छोटा साप छोटा साप छोटा साप, मामा छोटा साप छोटा साप, अशी खूपच घाबरली.
खूपच घाबरली ना?
मग तिचा बॅलन्स सुटून ती पडते हे लक्षात येतात निखिल मामाने पटकन ती शेजारी असलेली बाज सरकवली.
बाज म्हणजे काय?
बाज म्हणजे पूर्वी खेडेगावामध्ये विणलेले असायचं पलंग म्हणा, ते आता ते आपल्याला बघायला मिळत नाही शहरगावात, पण त्याला बाज म्हणायचे.
हां.
ती बाज त्यानं बरोबर सरकवली. त्या बाजेवर दुर्वा टुनकन पडली, आदळली आणि पुन्हा जंप घेऊ नये म्हणून निखिल मामाने काय केलं, तिला घट्ट अशी पकडली. कारण एकदा असं पडलं की जंप घेतच की माणूस त्या बाजेवरून, म्हणून त्याने घट्ट धरली. नंतर सगळेच हसायला लागले. तेव्हा मामा म्हणाला, वेडाबाई तो साप नाही, ती खारुताई आहे. आलं का लक्षात? खारुताई कोण आहे, आहे का माहिती तुला? ती खार सरसर झाडावरून जमिनीवर आली, थांबली. तेव्हा मामा म्हणाले, हे बघ दुर्वा, त्या खारीच्या पाठीवर जी तीन बोटे फिरलेली दिसतेत ना, ती प्रभुरामाचा आशीर्वाद आहे बरं का.
म्हणजे काय?
प्रभुरामाचा त्या असे खार असे ना असे त्या खारीवर असे तीन बोटे दिसतात बघा, तुम्ही आणखी बघा.
तीन बोटे म्हणजे काय?
हां, तेव्हा दुर्वा म्हणाली म्हणजे? तेव्हा शौर्या म्हणाली मी सांगू? सांग. तेव्हा दुर्वा म्हणाली हो मामा तूच सांग. नंतर शौर्या म्हणाली हो मामा तूच सांग, तूच सांग म्हणजे आम्हाला नीट कळलं, हिला नाही यायचं नीट सांगायला. मामा म्हणाले, जगन्माता सीतामाईंना लंकेतून आणण्यासाठी वानरसेना सेतू बांधत होती.
सेतू म्हणजे?
सेतू म्हणजे पूल.
हां.
त्या पुलावरनं सगळी वानरसेना लंकेला जाणार होती ना, म्हणून ती पूल बांधण्याचं काम चालू होतं. त्यास आपलीही थोडी मदत व्हावी म्हणून खारुताई काय करायची, तोंडात काड्या घ्यायची त्या पुलावर टाकायची, तोंडात काड्या घ्यायची त्या पुलावर टाकायची. असं करून तिची ही भक्ती पाहून रामप्रभूंना अगदी भरून आलं बरं का. तिच्या भावनावर प्रसन्न होऊन श्रीराम आशीर्वाद देते झाले. तिच्या
भरून आलं म्हणजे? भरून आलं म्हणजे?
म्हणजे त्यांना वाटलं एवढीशी खार आहे, किती भक्तीनं करते, किती पूल बांधायला, तिची काडी केवढी, तिची मदत केवढी, पण तिची भाव किती मोठी आकाशा एवढे आहेत. म्हणून प्रभूंनी काय केलं, तिला आशीर्वाद देते झाले. तिच्या अंगावरून अशी बोटं फिरवली प्रभुरामांनी, बोटी फिरवली, त्याची शिकवण आहे बरं का. वा मामा, या खारुताईने आम्हाला चांगलीच गोष्ट शिकवली बरं का. चांगल्या कामात मदत करा, आपल्या शक्तीप्रमाणे मदत करा, हेच खारीनं सांगितलं का नाही आपल्याला.
यावर मामा म्हणाले, आपणही एखाद्या प्रसंगी म्हणतोच की हा माझा खारीचा वाटा घ्या बाबा, कुठलं चांगलं काम निघालं की आपण म्हणतोच ना तसं. तेव्हा दुर्वा म्हणाली, मी आता झाडावर चढण्यापेक्षा जमिनीवर छोटेसे असे रिंगण आखते, रिंगण आखते आणि आंब्याच्या कोयाच खेळते.
हं.
म्हणजे आमच्या धारूरकरबाईंनी सांगितल्याप्रमाणे छोटा मैदानी खेळच की.
हो.
तेव्हा शौर्या म्हणाली, आंब्याच्या कोयीची सुपारी कर मामी. सुपारी कसली माहिती आहे का तुम्हाला? आंब्याच्या कोयीची करतात बघा.
नाही माहिती.
हां, ते आंब्याच्या कोया आतल्या बाठी उकडतात मीठ घालून आणि त्या वाळवल्यावर सुंदर लागते, त्याला कोयीची सुपारी म्हणतात.
मला करून देशील आजी?
हो, नक्की करून देणार.
हं.
मी सुद्धा तुला मामी कोयीतून बाटी काढू लागते, तेवढाच माझा खारीचा वाटा आहे का नाही मामी?
हं.
माझा खारीचा वाटा घेणार ना तू? सगळेजण हसायला लागले.
<laughs>
आता आली व्यवस्थित.
आता आली व्यवस्थित. काय बंद करू.